जय जगन्नाथ. मित्रांनो, बघितले असेल मागचे ब्लॉग, तर आपण आहोत श्री जगन्नाथपुरी इथे. आणि मागच्या बरेच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण कुठं कुठं फिरलो, काय काय नाही. पण तुमचा एक प्रश्न असेल किंवा तुम्ही फक्त या ठिकाणी मला श्रीकृष्णाला जे दूध वगैरे आवडते ते पदार्थ वगैरे काय बनतात, काय काय असते दुधाचे वगैरे त्याची माहिती सांगितली म्हणे, पण जेवणाची सुविधा इथं कुठं काय हे काही सांगितलं नाही. बघायला गेलो मित्रांनो तर आपण थांबलेलो आहोत तो त्याच्या अगदी जवळच, म्हणजे टाऊन पोलीस स्टेशनच्या अगदी बाजूलाच श्री बालाजी भोजनालय आहे. त्या ठिकाणी जेवणाची क्वालिटी एकदम छान आहे म्हणे. आणि आम्ही जवळपास त्या ठिकाणी आत्तापर्यंत तीन ते चार वेळेस जेवलोय. आजही जेवणासाठी जाणार आहात, पण मी म्हटलं चला चाललो तर आपण या ठिकाणी ब्लॉग पण बनवूया, त्यामुळे आपण ब्लॉग बनवत आहे. आणि काय पहा या ठिकाणी श्री बालाजी भोजनालय म्हणून आहे मारवाडी, त्या ठिकाणी आपण चाललो जेवायला. आणि हे संध्याकाळचा दृश्य लाईटचा या ठिकाणी एक नंबर. हे आहे श्री बालाजी भोजनालय मारवाडी बासा म्हणून असं या ठिकाणी आहे. आणि ही आणि ही अशी संपूर्ण इमारत आणि त्याच्या इमारतीच्या हे ग्राउंड फ्लोअरला हे श्री बालाजी भोजनालय आहे मारवाडी. आणि या ठिकाणी म्हणे कांदा आणि लसूण विरहित स्वयंपाक होतोय. या ठिकाणी बघा इंग्लिशमध्ये लावलेले त्यांनी कांदा आणि नो ओनियन नो गार्लिक म्हणून असं या ठिकाणी लावलेलं आहे. आणि इकडे भोजनासाठी रस्ता आहे, चला जाऊया. याचा टायमिंग वगैरे काय हे तुम्हाला मी सांगेल. हे भोजनालय इथं टायमिंग वगैरे सगळं आहे मित्रांनो. सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेतीन आणि सायंकाळी साडेसहा ते अकरा असं आहे. आणि दीडशे रुपये प्लेट आहे म्हणे. चला जाऊया आतमध्ये आपण. आणि मित्रांनो या ठिकाणी आपण आतमध्ये पोहोचलो आहोत. आणि हे असं या ठिकाणी डिनर हॉल आहे हा. आणि ही अशी गर्दी वगैरे आहे थोडीफार, अजून आणखीन लोक आली नाही दर्शनाला वगैरे गेल्यामुळे. ए सी वेटिंग पूर्ण हा जो हॉल आहे पूर्ण ए सी हॉल आहे. चला वाट पाहू आपण आता या ठिकाणी आपल्याला काय काय येते. जसं आम्ही सकाळी जेवलो तर सकाळी तीन भाज्या एक वरण होतं, त्यानंतर एक स्वीट होतं, अं, पाहूया आता सूपमध्ये काय आहे ते काय नाही. तसं आम्ही सायंकाळी काल जेवलो होतो तर तेव्हा गुलाबजामुन होता. बघूया आपण आता गुलाबजामुन असेल तर आपण ते तुम्हाला मी दाखवेल. या ठिकाणी ताटामध्ये संपूर्ण वाढलं तर तुम्हाला मी दाखवेल. मित्रांनो, आपल्या ताटामध्ये या ठिकाणी वाढण्यात आलेले आहे बघा. ही आहे कढी, त्यानंतर आहे वरण, ही पनीरची भाजी, ही आहे चना, पोळी, लिंबूचं लिंबू, मीठ, त्यानंतर लोणचं पण येते. आम्ही लोणचं नव्हतं, मिक्स व्हेज पण म्हणे, मी म्हटलं मिक्स व्हेज नको, याच भाज्या खूप होतात, लागलं तर घेता येते. चला मित्रांनो, घेऊया जय जगन्नाथ म्हणू आपण या ठिकाणी जेवण करूया आपलं चालू. मित्रांनो, हा फूड ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला भेटूया मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये. आणखीन तुमच्यासाठी मी या ठिकाणी आणखीन आपण ओडिसामध्येच आहोत आणि ओडिसाचे आणखीन तुम्हाला ब्लॉग येतील ते पाहत राहा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका.